तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
कोट्यावधी हिंदूंचे श्रद्धास्थान असलेल्या श्री शनी शिंगणापूर मंदिराच्या पवित्र चौथऱ्यावर 21 मे 2025 रोजी मुसलमान कर्मचाऱ्यांमार्फत ग्रिल बसवण्याचे काम झाल्याची घटना उघडकीस आली असून या प्रकारावर महाराष्ट्र मंदिर महासंघाने तीव्र शब्दात निषेध नोंदवला आहे. ही घटना मंदिराच्या सात्विकतेवर तसेच हिंदू परंपरेवर थेट आघात करणारी असल्याचा आरोप महासंघाचे राष्ट्रीय संघटक सुनील घनवट यांनी केला असून संबंधित मुसलमान कर्मचाऱ्यांचे काम तात्काळ थांबवण्याची मागणी सुद्धा या निमित्ताने करण्यात आली आहे.
नमस्कार, मी सुनील घनवट, मंदिर महासंघाचा राष्ट्रीय संघटक. काल महाराष्ट्रातल्या अहिल्यानगरमधल्या सुप्रसिद्ध असणाऱ्या शनी शिंगणापूरच्या देवस्थानामध्ये शनी भगवान यांची जी शिळा आहे त्या ठिकाणी स्वच्छतेसाठी काही मुसलमान कर्मचाऱ्यांकडून ती स्वच्छता करून घेण्यात येत होती. या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्या मंदिर प्रशासनाचा, त्या सर्व पदाधिकाऱ्यांचा, या सर्वांवरती कार्यवाही झाली पाहिजे आणि संबंधित त्या कर्मचाऱ्यांना केवळ त्यांच्यावरती दुसऱ्या विभागात कामासाठी पाठवून उपयोग नाही, त्यांना कायमस्वरूपी निलंबित करण्यात आलं पाहिजे, अशी मागणी या ठिकाणी आम्ही मंदिर महासंघाच्या वतीने करतो आहोत. वास्तविक पाहता अशा अन्य धर्मियांचा मंदिरामध्ये किंवा मंदिर चौथऱ्यावरती प्रवेश असता कामा नये. त्याचबरोबर आज ते गोमांस खात असतात, मांस खात असतात, त्या मंदिरातलं पावित्र्याचा भंग होतो, याची साधी जाणीव सुद्धा या मंदिर प्रशासनाला नाहीये का? ही खेदाची गोष्ट आहे. त्यामुळं आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे मागणी करतो की या संदर्भात तत्काळ दखल घेऊन या मंदिरातल्या प्रशासनावरती पण कारवाई झाली पाहिजे आणि संबंधित त्या धर्मांधांवरती सुद्धा कार्यवाही झाली पाहिजे आणि सरकारीकरण झालेल्या अन्य मंदिरांमध्ये सुद्धा अशा प्रकारचे जर अन्य धर्मीय कर्मचारी असतील तर तत्काळ त्यांना त्या मंदिरामधनं बाजूला करून अन्य कुठं ठेवायचं त्या ठिकाणी तुम्ही त्यांना ठेवा. परंतु ज्याप्रमाणे बालाजीच्या मंदिरामध्ये चंद्रशेखर राव यांनी तिथल्या कर्मचाऱ्यांना काढून टाकलं, तशाच प्रकारची कारवाई या मंदिराच्या बाबतीत झाली पाहिजे. आणि पुन्हा एकदा शनी शिंगणापूर या घटनेचा, त्या ठिकाणी झालेल्या घटनेचा मी निषेध करतो आणि संबंधितांवर कारवाईची मागणी करतो. नमस्कार.
तेलंगणातील तिरुपती बालाजी मंदिरातही अशा प्रकारची घटना घडल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी फक्त हिंदू कर्मचाऱ्यांचीच नियुक्ती केल्याचे आदेश दिले होते. महाराष्ट्र सरकारनेही तात्काळ ठोस भूमिका घेणे गरजेचे असल्याचे सुनील घनवट यांनी याप्रसंगी स्पष्ट केले. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, अकोला.
महाराष्ट्रातील शनी शिंगणापूर मंदिरात अलीकडे एक अत्यंत दुर्दैवी आणि संतापजनक घटना घडली आहे. मंदिराच्या मुख्य चौथऱ्यावर मुस्लिम धर्मीय कर्मचाऱ्याकडून सेवा करून घेतली गेली. ही बाब आमच्यासाठी अत्यंत धक्कादायक आहे.
मंदिर म्हणजे सात्विकतेचं प्रतीक असते. मांस, मच्छी, गोमांस सेवन करणाऱ्या व्यक्तीकडून अशा मंदिरात सेवा घ्यावी हे हिंदू धर्माची चेष्टा केल्यासारखं आहे. महाराष्ट्र मंदिर महासंघ विदर्भ विभागाच्या वतीने आम्ही या प्रकाराचा तीव्र शब्दात निषेध करतो. हिंदू धर्माच्या भावना यामुळे दुखावल्या गेल्या आहेत असं आमचं मत आहे. आमची सरकारला स्पष्ट विनंती आहे की हिंदू मंदिरामध्ये फक्त सात्विक जीवनशैली असणाऱ्या कर्मचाऱ्यांनाच प्रवेश मिळावा. मंदिराचं पावित्र्य आणि परंपरा जपली गेली पाहिजे याचं सरकारने लक्ष ठेवायची गरज आहे. ही धर्मरक्षणाची वेळ आहे. उद्या आपली परंपरा, संस्कृती आणि मंदिराची शुद्धता टिकवायची असेल तर सर्वांनी यावर आज आवाज उठवावा अशी सर्वांना विनंती करण्यात येते. राधे राधे.